क्रांतीचे महासूर्य रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता पवित्र दीक्षाभूमीवर आज मी आलो आहे सर्वप्रथम आजच्या जयंतीच्या तमाम भारतवासियांना मी शुभेच्छा देतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला एक असं संविधान दिलं की ज्या संविधानामुळे आमच्या देशामध्ये प्रत्येकाला जगण्याचा अधिकार मिळाला समतेचं राज्य या देशामध्ये स्थापित करण्याचा मार्ग मोकळा झाला आणि आज प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात एक मजबूत देश तयार होतोय कारण भारताचं संविधान हे जगातलं सर्वोत्तम संविधान आहे आणि स्वतः प्रधानमंत्री देखील म्हणतात मला कुठल्याही ग्रंथापेक्षा भारताचं संविधान हे सा जास्त महत्वाचं आहे आणि मला असं वाटतं की या संविधानामुळे आज भारत प्रगतीकडे चाललेलं आहे एवढंच नाही तर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काळामध्ये देशाचे ते मंत्री होते त्या काळामध्ये इरिगेशन असेल पॉवर असेल लेबर असेल यामध्ये देखील जे मूलभूत काम केलं त्याच्यावरच आज आपला देश उभा आहे आणि म्हणून अशा या महामानवाला अभिवादन करण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे जयंत पाटील यांनी म्हटलं की ज्या संविधानाला बाबासाहेबांनी नमस्कार केला ज्या संविधान असं आहे जयंत पाटील अतिशय फ्रस्ट्रेटेड आहेत अतिशय निराश आहेत त्याच्यामुळे ते अशा प्रकारच्या गोष्टी बोलतात तुम्ही मनावर घेऊ नका खऱ्या अर्थानं माझा जयंत पाटलांना सवाल आहे आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे असे पहिले प्रधानमंत्री आहेत की ज्यावेळी सगळ्या पक्षांनी मिळून त्यांना प्रधानमंत्री पदाचा उमेदवार म्हणून निवडलं त्यावेळी त्या ते ठिकाणी त्यांनी संविधान ठेवलं होतं आणि पहिल्यांदा त्या सेंट्रल हॉलमध्ये संविधानाला नमस्कार करून संविधानाची पूजा करूनच मग त्यांनी सगळ्या पक्षांचं नेता म्हणून स्वीकारलं त्या संदर्भात पोलीस तपास करता आहेत ज्यावेळेस त्या संदर्भात योग्य माहिती मिळेल त्यावेळेस माहिती दिली